जालन्यात कर्जाचं आमिष दाखवून एका व्यापाऱ्याची अडीच कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघड झालाय. सोयाबीन तेल कंपनीचे व्यापारी संजय मोहनराव सिनगारे यांना तेल निर्मितीसाठी मोठ्या रकमेची गरज होती. व्यवसायानिमित्त ते मुंबईला गेले होते. तिथं त्यांची पैशाची ही गरज पूर्ण होईल असं एकानं आश्वासन दिलं. कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्याचं आमिष दाखवलं, ज्याला संजय फसले. संजय यांना हा आरोपी चित्रदुर्ग कर्नाटक इथं घेऊन गेला. चित्रदुर्ग कर्नाटक या कंपनीचे एम डी आणि इतर अधिकारी यांची ओळख करून दिली. त्यानंतर कंपनीचा जबाबदार अधिकारी म्हणून रोशन सालदाना यानं या व्यापाऱ्यासोबत एक करारनामा केला, ज्यासाठी कर्जापोटी तारण म्हणून संजय यांच्या कंपनीचे कागदपत्र आणि पाच कोरे धनादेश घेतले. यासाठीची प्रोसेसिंग फी म्हणून दोन टक्के रक्कम द्यावी लागेल असा करार केला आणि श्री साई कन्सल्टंट चित्रदुर्ग कर्नाटकचे रोशन सालदाना यांनी या व्यापाऱ्याला आश्वासन देऊन अडीच कोटी रुपये तीन टक्के प्रतिवर्ष व्याजदरानं पंधरा वर्षाकरता देण्याचा करार केला. त्यापोटी एक टक्के प्रोसेसिंग फी ही तात्काळ जमा करायला सांगितलं. कर्ज मंजूर झाल्याचं भासवत आरोपीनं प्रोसेसिंग फी म्हणून दोन कोटी पन्नास लाख रुपये रोख बँक खात्यातून आर टी जी एसद्वारे स्वीकारले. त्यानंतर एक मीटिंग करत कंपनीची कागदपत्र आणि पाच कोरे धनादेश घेऊन हा व्यक्ती फरार झाला. मात्र त्यानंतर कर्जाविषयी विचारणा केल्यानंतर संबंधित आरोपीनं उडवाउडवीची उत्तरं दिली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर व्यापारी संजय सिनगारे यांनी पोलिसांकडे धाव घेतली. याबाबत आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं तपास सुरू करत एकाला अटक केली.
जालनाचे एक व्यापारीला फसवणूक झाली होती. त्यांना कमी दरामध्ये ढाईसो कोटीच्या कर्ज उपलब्ध करून देण्याच्या आमिष दाखवून कर्नाटकची एक टोली होती, त्यांनी त्यांच्याकडून ढाई कोटी असा एक टक्के जे टोटल अमाऊंट होता ढाईसो कोटी, त्याचे एक टक्के फीस म्हणून त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेला होता. आणि तो केस तो केसमध्ये एफ आय आर दाखल झाला होता आणि तपास आपला आर्थिक गुन्हे शाखाला दिली होती. तो प्रकरणमध्ये आर्थिक गुन्हे शाखाचे तपासी अधिकारी एक ए पी I एक शिंगे यांनी त्यांच्या टीमसोबत कर्नाटकला जाऊन एक आरोपीला हस्तगत केला, आरोपीला अटक केला. त्याची आठ दिवस नंतर तीन दिवस वाढवून असा एकूण अकरा दिवसची पोलीस कस्टडी भेटली होती. त्यांचे कर्नाटकला जाऊन त्यांचे घर झडती करून त्यांचे वेगवेगळे ठिकाणच्या तपासणी करून असा एकूण बेचाळीस लाखाची कॅश हस्तगत केला आणि तीन लाख साडेतीन लाखपर्यंतचा गोल्ड आपण हस्तगत केलेला आहे.
फसवणूक करणाऱ्या रोशन सालदाना याला कर्नाटकातल्या मेंगलोरमधून अटक केली. त्याला आठ दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर पोलिसांनी आरोपीच्या बँक खात्यावरून अपहाराची रक्कम आणि अपहाराच्या रकमेतून खरेदी केलेलं सोनं असा एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा ऐवज जप्त केलाय.
हा गुन्हेगार फार सराईत आहे आणि याच्यावर कर्नाटकमध्ये चिकमंगलूर चिकमंगलूर व वरून आपण आरोपीला आणला होता. त्या डिस्ट्रिक्टमध्ये यांच्यावर जवळपास वीस ते जवळपास वीस एफ आय आर दाखल यांच्यावर आहे. आणि असा स्कीम बरेच लोक म्हणजे असा स्कीमचा आमिष दाखवते, त्यामुळे एक अपील पण आहे लोकांना की एक इंग्लिशमध्ये आपण म्हणतो there are no free lunches, की फ्रीमध्ये काहीच नाही भेटते. जर जेव्हा तुम्हाला कमी एवढे कमी दरात काही असा आमिष कोणी दाखवते तेव्हा तुम्हाला लक्षात आले पाहिजे की हा एक फ्रॉड आहे. आणि इंटरनेटवर जाऊन तुम्ही सर्च करू शकते की बरेच फ्रॉडच्या एम ओ बी मोडस आपण बघत आहोत. नेहमी नये नवीन नवीन उपक्रम स्टार्ट करून हे फसवणूक करण्याचे लोक लोकांना बेवकूफ बनवते. तो याच्या ब यासाठी एक पोलिसाकडून पण अपील आहे की जेवढे व्यापारी आणि असे लोक आहेत त्यांना थोडा याच्यावर बारीकनी बघायचं आहे असा स्कीमला आणि असे स्कीमची बली पडू नये अशी आमची अपील आहे.
पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. Suyog Khardekar, Lokmat dot com, Jalna.